छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा गावातील ग्रामस्थांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलंय. मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. श्री चक्रधर स्वामी मंदिर गेट ते देव्हारी फाटा या रस्त्यावर झालेले अतिक्रमण तात्काळ हटवून रस्ता मोकळा करा करून देणे. या उपोषणामध्ये सुमारे तीस ते चाळीस ग्रामस्थ सहभागी झालेत. उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे, तर दोन जणांना सलाईन देखील देण्यात आलाय. आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. काल फर्दापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी उपोषण स्थळाची पाहणी केलेली होती. तसेच सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी आणि पोलीस अंमलदार शिवदास गोपाल, होमगार्ड गावडे व इंगळे यांनी दुसऱ्या दिवशीही चोख बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी दोन उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. यामध्ये महिलांचाही समावेश असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून आवश्यक ती औषधं दिली आहे. महिलांसाठी ठामपणे सांगितलंय की रस्ता मोकळा होईपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. तर ग्रामस्थ पुरुषांनी म्हटलंय की सरकार आणि प्रशासनानं आमच्या मागण्या तातडीने मान्य केल्या पाहिजेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. मानभाव पंथाच्या उपासिका सुमनबाई यांनीही उपोषणाला भेट देऊन ग्रामस्थांच्या न्याय लढ्याला आपला पाठिंबा दर्शवलाय. तब्येत खालावलेल्या उपोषणकर्त्यांना वैद्यकीय अधिकारी सोनवणे यांनी तातडीने उपचार केले आणि पुढील काळजी घेण्याच्या सूचना दिल्यात. जाणून घेऊयात उपोषणकर्त्यांच्या काही प्रतिक्रिया.
आमचं मागणं हे असं आहे की देवारी फाटा ते सावळदबारा गेट पर्यंत रस्ता मोकळा करून देणे.
किती दिवस झाले उपोषणाला?
दुसरा दिवस आज.
शासन प्रशासन आलं होतं का?
कोणी नाही आलं, फक्त साबळे साहेब आले.
उपोषण करते आता तब्येत वगैरे कशी आहे?
तीन चार पोरं मुलांची तब्येत खराब आहे.
तुमचं नाव काय?
मधुकर ओंकार गावडे.
पाय उडून
काय नाव तुमचं?
संजय प्रभाकर काळे.
काय सांगाल नेमकं या रस्त्याबद्दल?
रस्ता हा देवारी फाटा ते श्री चक्रधर स्वामी मंदिर या गेटवर झालेल्या अतिक्रमणासंबंधात आहे आणि ह्या रोडवर ज्या रेकॉर्डनुसार जो हा आहे रस्त्याचा जे सरहद्द आहे त्या कायमस्वरूपी मोकळ्या करून तो अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. आणि या मंदिरावर समस्त महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारतातून या मंदिरावर लोक येतात. तर नुसतं ह्या रस्त्यावर पूर्ण घाणीचं साम्राज्य आणि अतिक्रमण इतकं झालेलं आहे की अनावधानाने समोर बस स्टँडवर बऱ्याचशा गाड्या येतात आणि ते विचारपूस करतात की रस्ता कुठे आहे. इतकी दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे.
तुम्ही या संदर्भात पाठपुरावा केलेला का अगोदर?
अगोदर दोन तीन महिन्यापासून पाठपुरावा चालू आहे.
कोणाकोणाला दिलेले निवेदन?
पंचायत समिती, तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग.
गट विकास अधिकारी.
अद्याप त्यांनी काही कारवाई वगैरे केली का?
त्यांनी आतापर्यंत अं, ग्रामपंचायतले पत्र दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतने अशी ठोस कारवाई कोणतीच केलेली नाही. त्याच्यामुळे हा
पुष्पा गोपीनाथ पुजारी.
कुठं राहता?
सावळदबारा.
काय नेमकं काय सांगाल या उपोषणाबद्दल?
रस्त्यासाठी.
कुठला रस्ता?
चक्रधर मंदिराचा, पूर्ण गावाचाच रस्ता आहे तो.
पूर्ण गावाचा रस्ता. आजपर्यंत कुणी समजा या ठिकाणी कोणी भिरकून बघितलं का, अधिकारी कर्मचारी?
कोणी कोणी ऐकलं नाही ना.
कशी आहे आपले हे उपोषणकर्त्यांची प्रकृती कशी आहे?
खराब आहे दोन तीन जणांची.
डॉक्टर डॉक्टर लोक आले होते का?
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.